Audio Jungle.
खरं तर श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग केंद्र हा अखिल भारतीय गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या माध्यमातून आणि परमपूज्य गुरुमाऊलींची यांच्या आशीर्वादातून आणि त्यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 8 ते 10,000 केंद्र आणि जवळजवळ 15 कोटी सेवेकरी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञा आशीर्वादाने काम करत असतात. आणि 2008 पासून हे साप्ताहिक केंद्र होतं, 2013 पासून त्रिकाळ केंद्र सुरू झालेलं आहे. या त्रिकाळ केंद्रामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींचे 18 विभाग चालवले जातात. त्यापैकी प्रामुख्याने बालसंस्कार विभाग, बालसंस्कार विभागाच्या माध्यमातून धर्म, संस्कृती आणि आपल्या येणाऱ्या पिढीला आपला धर्म आणि त्याचे संपूर्ण जे आपल्या धर्मानुसार जे आपले सण साजरे केले जातात त्याचे संपूर्ण प्रशिक्षण दिलं जातं. परमपूज्य गुरुमाऊलींचं एक वाक्य आहे, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर राष्ट्र टिकेल आणि राष्ट्र टिकले तरच धर्म टिकेल. या एका वाक्याने प्रेरित होऊन लाखो सेवेकरी परमपूज्य गुरुमाऊलींच्या सानिध्यात येऊन या सेवा कार्यामध्ये कारभार करतात. 80% समाजकार्य आणि 20% अध्यात्म या हेतूने हा आता पालखी सोहळा आम्ही साजरा केला, जेणेकरून सर्वसामान्य सेवेकऱ्यांना महाराजांचं अक्कलकोट थांबलेलं कार्य दिंडोरी पनवेल सेवा मार्गाच्या माध्यमातून लोकांच्या तळागाळात जाऊन छोटे ते छोटे प्रश्न आणि संसारिक अडचणी सोडवण्यासाठी महाराजांनी जे त्यांचं कार्य थांबवलं होतं ते पूर्णपणे सुरू केलं आहे. त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा संपूर्ण पालखी सोहळा, या पालखी सोहळ्यामध्ये 90% महिलांचा सहभाग आहे. ज्या महिला आपला घर सांभाळून, संसार सांभाळून, आपलं कुलदैवत, कुलधर्म, कुलाचार त्यामुळे आपल्या सगळ्या पितरांची सेवा करून, मुलांना सांभाळून, संपूर्ण कुटुंबाला त्या सेवा मार्गामध्ये आणून आपलं सगळं धर्माप्रमाणे आचरण करून सगळ्या मुलांना, आजकालची जी बिघडलेली पिढी आहे त्यांना बालसंस्कार आणि संस्काराच्या माध्यमातून 90% महिला आपलं घर सांभाळतात आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने या सगळ्या कार्यात सहभागी होत असतात. आणि प्रत्येकाचं कार्य इथं आल्यानंतर प्रत्येकाचं म्हणणं महाराज ऐकून त्यांना प्रत्येकाला या ठिकाणी प्रचिती आलेली आहे. बऱ्याच सेवेकऱ्यांना या ठिकाणी साक्षात महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. म्हणून आज हजारोंचा जनसंख्या सकाळी 8 वाजल्यापासून आतापर्यंत 13 ते 14 हजार भाविक सेवेकऱ्यांनी दर्शन घेतलं. पालखीला सुद्धा 3 ते 4 हजार भाविक सेवेकरी या उत्सवामध्ये सहभागी होते. त्याच्यामुळं येथे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आमच्यासारख्या तळागाळातल्या सेवेकरीकडनं महाराज करून देतात. म्हणून आम्ही परमपूज्य गुरुमाऊली आणि महाराजांचे जन्मांजलीचे ऋण आहे. आमची संपूर्ण टीम महिलांची या कार्यामध्ये सहभागी असते आणि प्रत्येक कार्यामध्ये त्या निराळाने आणि भरारीनं तन मन धन देऊन काम करत असतात. म्हणून आम्ही सगळ्या सेवकांतर्फे या संपूर्ण महिलांचं नारी या कलियुगातली नारी लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातामध्ये हे सगळं महाराजांनी दिल्यामुळे संपूर्ण घरातले कुटुंब आज जे बिघडलेले व्यसनाधीन झालेले लोक सुद्धा या सेवा मार्गात येऊन जेव्हा संसाराला लागलेले आहेत, त्याचं सर्व श्रेय त्या संपूर्ण महिलांना जातं. त्याच्यामुळे आजच्या या दिवशी या संपूर्ण काय या पूर्ण दिवसभरात जे कार्य झालं संपूर्ण श्रेय आमच्या 90% महिलांना देतो. श्री स्वामी.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.